मुख्यमंत्री devendrfadnavis यांनी विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल 832 कोटींचं सानुग्रह अनुदान मंजूर केलं आहे. amravati त आयोजित कार्यक्रमात धनादेशांचे वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांच्या संघर्षाला मिळालंय न्यायाचं उत्तर. amravati त झालेल्या ऐतिहासिक कार्यक्रमात मुख्यमंत्री devendrfadnavis यांच्या हस्ते प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सानुग्रह अनुदानाचे धनादेश वाटप करण्यात आलेत. 2006 ते 2013 या कालावधीत सिंचन प्रकल्पांसाठी जमिनी संपादित करण्यात आल्या, परंतु मोबदला मिळालाच नाही किंवा मिळालाही तो अत्यल्प. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना 5 लाख रुपये प्रति हेक्टर या दराने 831.67 कोटींचं सानुग्रह अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांच्या संघर्षाला मिळालेलं यश आहे. amravati तील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात झालेल्या या कार्यक्रमात महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कामगार मंत्री आकाश फुंडकर, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रताप अडसड, रवी राणा, प्रवीण तायडे आणि संघटनेचे अध्यक्ष मनोज चव्हाण मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी शेती विकासाच्या अनेक योजनाही जाहीर केल्यात. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, बळीराजा नवसंजीवनी योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, 12 तास मोफत वीज, ॲग्रीस्टॅकद्वारे जमीन डिजिटायझेशन, शासकीय नोकऱ्यांमध्ये प्रकल्पग्रस्तांना आरक्षण वाढ. शेतकरी आता केवळ पोशिंदा राहणार नाही तर आत्मनिर्भर उद्योजकही बनेल आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले.
आज मला अतिशय समाधान आहे की विदर्भातल्या अन्यायग्रस्त अशा शेतकऱ्यांना न्याय देण्याची संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळाली. खरं म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जमीन ही आईसारखी असते आणि कुठल्याही प्रकल्पाकरता जमीन जात असताना जे दुःख शेतकऱ्याला होतं ते निश्चितच मोठं असतं. आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्याच्या वाटपाची सुरुवात देखील आपण केली आहे.
शेवटी प्रकल्पग्रस्तांसाठी संघर्ष करणाऱ्या आमदार प्रताप अडसड आणि मनोज चव्हाण यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
832 कोटी रुपयाचं वाटप आणि खरं तर हा ऐतिहासिक निर्णय आहे. आणि विदर्भ बळीराजा प्रकल्प संघर्ष समितीला आणि आपल्या शेतकऱ्याला माननीय देवेंद्रजी न्याय मिळवून दिला, त्याबद्दल एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण माननीय देवेंद्रजींचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करूया.
सत्तेची जबाबदारी स्वीकारत मुख्यमंत्री devendrfadnavis यांनी शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळला आहे. हा निर्णय फक्त निधीपुरता मर्यादित नाही तर शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थाने परिवर्तन घडविणारा ठरणार आहे.